नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी जिलेबी बनवणार आहे. तर माझ्या मुलीला जिलेबी खायची होती. उन्हाळ्याची सुट्टी चालू झालेली आहे आणि मुलांची फरमाईश काही संपत नाही. रात्रीचे अकरा वाजता मी जिलेबी बनवलेली आहे. अगदी झटपट आणि टेस्टी अशा पद्धतीने जिलेबी मी तयार केलेली आहे. खूपच घाई गडबडीत बनवलेली आहे. तर रेसिपी अगदी साधी सिंपल आहे फ्रेंड्स.
झटपट होणारी रेसिपी आहे फ्रेंड्स. खूपच घाई गडबडीत केलेली आहे आणि खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने झालेली आहे. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण पाक बनवून घ्यायचा आहे. साखरेचा पाक बनवण्यासाठी आपण एक वाटी साखर, एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. त्यामध्ये आपण वेलची दोन ॲड केलेले आहेत. नंतर आपण त्यामध्ये थोडंसं केसर ॲड केलेलं आहे. तर आपण पाक तयार होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. अगदी मंद आचेवर आपण गॅस ठेवलेला आहे. पाक आपला अशाच पद्धतीने तयार होईल. पाक तयार होईपर्यंत आपण जिलेबीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. नंतर एक छोटी वाटी आपण त्यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. बेसन ॲड केल्यामुळे त्याची टेस्ट जी आहे ती थोडीशी वेगळी येते. तर नंतर आपण त्यामध्ये एक मोठा चमचा तूप ॲड केलेला आहे. घरचं साजूक तूप ॲड केलेलं आहे. नंतर आपण यामध्ये चिमूटभर मीठ ॲड करायचं आहे. अगदी चवीपुरते मीठ आपण ॲड केलेलं आहे यामध्ये. तर बॅटर तयार करताना आपल्याला यामध्ये लागणार आहे इनो. तर इनो आपल्याकडे नसेल तर त्यामध्ये तुम्ही बेकिंग पावडर ॲड करू शकता. तर मी एक चम्मच बेकिंग पावडर ॲड केलेली आहे. नंतर हे सर्व आपण एकत्र करून घेण्यासाठी त्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. पाणी थोडं थोडंच ॲड करायचं आहे, जेणेकरून बॅटर जे आहे आपलं व्यवस्थित तयार होईल. जिलेबीचं बॅटर तयार करताना आपल्याला अगदीच पातळ असं पीठ तयार करायचं नाही आहे, तर मीडियम अशा पद्धतीने आपण बॅटर जे आहे ते बनवून तयार करून घ्यायचं आहे. अगदी पातळ बनवलं तर ते जिलेबी जे आहे ते आपल्याला तेलामध्ये सोडताना प्रॉब्लेम होईल, त्यामुळेच आपण जास्त पातळ करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व बॅटर जे आहे तयार करण्यासाठी एकसारखे असे हलवून घ्यायचे आहे. तर बॅटर खूप छान पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे. बघू शकताय खूपच सुंदर अशा पद्धतीने बॅटर जिलेबीचं तयार झालेलं आहे. तर हे बॅटर करताना तुम्हाला यामध्ये हवं असेल तर थोडीशी हळद देखील तुम्ही ॲड करू शकता. तर बॅटर आपलं रेडी आहे. तर आपण मी एक तांब्या घेतलेला आहे. त्या तांब्यामध्ये अशा पद्धतीने जे पिशवी आहे ती मी घेतलेली आहे, मैद्याचीच पिशवी आहे. तर त्यामध्ये आपण वरचा जो भाग आहे तो कट करून घेतलेला आहे पिशवीचा आणि त्याला जो होल पडलेला आहे, होल काढून घेतलेला आहे, त्या होलमध्ये आपण ते बॅटर ॲड करायचे आहे.
तर अशा पद्धतीने आपण सर्व जे बॅटर आहे ते त्यामध्ये ॲड केल्यानंतर त्या पिशवीला खालून आपल्याला छोटंसं असं कट करून घ्यायचं आहे, कट मारून घ्यायचा आहे छोटासा. आणि आपला साखरेचा पाक देखील खूप सुंदर पद्धतीने तयार होत आहे. तर ते चेक करण्यासाठी की पाक तयार झालेला आहे की नाही ते अशा पद्धतीने आपण चेक करू शकता. तर पाक अजून रेडी होण्यासाठी थोडासा वेळ आहे, कारण की आपला पाक जो आहे तो अजून चिकट झालेला नाही आहे. तर आपण गॅस अगदी मंद आचेवर ठेवून द्यायचा आहे. नंतर आपण कढईमध्ये तेल ॲड करायचं आहे. तेल आपल्याला जिलेबी तळण्यासाठी आपण तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण एक एक करून अशा पद्धतीने जिलेबी ॲड करायची आहे. तर आपण त्या पिशवीला अगदीच मध्यम असा बारीक असा कट मारून घेतलेला आहे. नंतर बघू शकताय सुंदर अशा पद्धतीने जिलेबी गरम झाल्यानंतर ती वरती आलेली आहे. तर एक एक करून आपण बॅटर जे आहे ते अशा पद्धतीने तेलामध्ये सोडल्यानंतर खूप सुंदर अशा पद्धतीने जिलेबी आपली तयार होईल. तर गॅस आपण अगदी बारीक असाच ठेवलेला आहे, मीडियम आचेवर ठेवलेला आहे आणि सुंदर अशा पद्धतीने बघू शकताय की त्याला कलर येत आहे आणि जे जिलेबी आहेत ते चांगल्या प्रकारे फ्राय होत आहेत आणि सुंदर असा कलर आलेला आहे. तळल्यानंतर अशा पद्धतीने आपली जिलेबी दिसेल. तर जिलेबी आपण तळून झाल्यानंतर एक एक करून काढून घेणार आहोत. जिलेबी काढून घेतल्यानंतर डायरेक्ट आपण त्या पाकामध्ये, साखरेच्या पाकामध्ये ॲड केली तर खूपच छान आणि झटपट अशा पद्धतीने ती मुरली देखील जाईल. आणि पाकामध्ये ॲड केल्यानंतर जी जिलेबी आहे ती आपण लगेचच काढून घ्यायची आहे. दोन्ही साईडहून जिलेबी जी आहे ती आपण बुडवून घ्यायची आहे, जेणेकरून जिलेबी चांगली पाकामध्ये मुरली जाईल. तर जिलेबी अशा पद्धतीने आपण पाकात ॲड केलेली आहे आणि दोन्ही साईडहून त्याला बुडवून घेतलेली आहे. लगेचच आपण ती जिलेबी जी आहे ती साईडला काढून ठेवणार आहोत. तर सुंदर अशा पद्धतीने बघू शकताय खूपच छान सुंदर कलर आलेला आहे आणि जिलेबी देखील पाकात आपण बुडवलेली आहे आणि सुंदर अशा पद्धतीने झटपट अशा पद्धतीने आपली जिलेबी तयार झालेली आहे. फ्रेंड्स, खूपच छान आणि टेस्टी देखील झालेली आहे, मुलांना देखील खूपच आवडलेली आहे आणि रेसिपी अगदी झटपट अशा पद्धतीने मी बनवलेली आहे. तर रात्रीचे अकरा वाजले होते त्यावेळीच मी जिलेबी बनवायला घेतलेली होती आणि झटपट अशा पद्धतीने जिलेबी तयार झालेली आहे.
तर सुट्टी पडल्यामुळे मुलांची फरमाईश खूपच वाढलेली आहे. तर रात्रीचे अकरा वाजता ही जिलेबी तयार झालेली आहे आणि खूपच साधी सिंपल आहे. तर मला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करायची होती आणि मी ती शेअर केलेली आहे अगदी साध्या सिंपल पद्धतीने. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी ही जिलेबी बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.